बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गेल्या चार दिवसापासून जिल्हाभरामध्ये पावसाचा जोर वाढला आहे. आज दिवसभरामध्ये कोल्हापूर शहरासह धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळाला. जिल्हाभरातील सर्वच नद्या आता दुथडी भरून वाहू लागल्याने प्रशासन देखील सतर्क झाल्याचे पाहायला मिळत आहे. कोल्हापूर नजदीक असणारा कळंबा तलाव आज पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यावरून पाणी पडू लागल्याने प्रशासनाकडून या ठिकाणी पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. तसेच आज अमावस्या असल्याने अनेक भाविक हे बाळूमामा दर्शनासाठी आदमापूरकडे जात असतात. मुरगुड ते निढोरी या दरम्यान रस्त्यावर पाणी आल्याने या पाण्यातून मार्ग काढत भाविक हे आदमापूरला जाताना दिसून आले. यावेळी महापूर नियंत्रण मोहिमेतील स्वयंसेवक, पोलीस, नगर परिषद प्रशासन यांच्याकडून दक्षतेचे आवाहन करण्यात आले. यावर्षी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर येथे चालू असलेल्या हंगामातील पहिला दक्षिणद्वार सोहळा आज दुपारी संपन्न झाला. यावर्षी हा दक्षिणद्वार सोहळा जून महिन्यातच पाहायला मिळाला. आज दिवसभरामध्ये पडलेल्या पावसामुळे सायंकाळपर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील पंचगंगेची राजाराम बंधारा येथील पाणी पातळी चौतीस फूट सहा इंच इतकी होती, तर जवळपास त्रेसष्ट बंधारेही पाण्याखाली गेल्याचे पाहायला मिळाले. इशारा पातळी ही एकोणचाळीस फूट तर धोका पातळी त्रेचाळीस फूट असल्याने पावसाचा जोर जर असाच राहिला तर पंचगंगा नदीची वाटचाल ही इशारा पातळीकडे गतीने होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील तीन दिवसासाठी कोल्हापूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिल्याने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तसेच पोलीस प्रशासन यांच्याकडून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.